तर चला, आपण लाईव्ह चालू करत आहोत.
आता मी जातो हात धुवायला बाहेर. उगी चांगलं पाणी भेटेल इथं.
आता आपण कॅमेरा सेट करणार आहोत. तर चला मग.
म्हणून ती तू खा. ही खा, ही खा म्हणून रोज चांगलं. हो, आता आता संपला असला टाइम.
आता
अरे पोराच्या म्हणून तर ती चिवडा चिरमुरं ती मी आणलं खाती लेकरं.
तर नमस्कार मंडळी, जय बाळूमामा. लाईव्हवरती सर्वांचं मनापूर्वक स्वागत आहे. चला, पटापटा पटापटा लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असला तर.
तुला काय करतो?
काय नाही बाय. ते आता बरोबर.
कशात होती?
तिथे कशी?
डबा देऊ वरचं.
डबा घेते.
घे.
डबेतच ठेवावं लागतं. मग
फोन आल्यामुळे जरा लाईव्ह जरा आपलं थोडं थांबलं होतं. तर लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे.
तर नमस्कार मंडळी, लाईव्ह वरती स्वागत आहे. हाय सर्वांना, जय बाळूमामा सर्वांना. लाईक करा. हाय हाय हाय, कसे आहात तुम्ही? हाय हाय, कसे आहात तुम्ही? हाय, हॅलो, हाय, कुठून बोलता तुम्ही? जय बाळूमामा. हाय, हॅलो. तर जय बाळूमामा सर्वांना. हाय, हॅलो, जय बाळूमामा, जय बाळूमामा. अशी कमेंट करा मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा. कुठून बोलताय कमेंट करा सर्वांनी. लाईक करा विसरू नका. नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनल आपल्या. हाय, हॅलो, जय बाळूमामा सर्वांना. आधी नमस्कार सर्वांना. तर लाईक करा विसरू नका. जय बाळूमामा अशी कमेंट करा, तुमच्या गावचं नाव कमेंट करा. हाय सर्वांना, आधी स्वागत आहे सर्वांचं चॅनलवरती. कुठून बोलताय कमेंट करा सर्वजण. हाय, हॅलो. पांढरा लागला व्यवस्थित तुम्हाला? तुम्हाला नाही नाही. तर कमेंट करा, भंडारा कसा राहिलेला एक नंबर. तर सर्वांना हाय, सर्वांचं स्वागत आहे चॅनलवरती. तर जर नवीन कोण आलेलं असेल तर जय बाळूमामा. तर अशी कमेंट करा सर्वांनी, लाईक करा विसरू नका. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, भावाला सपोर्ट करा. आम्ही तुम्हाला सपोर्ट करू, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. हाय आधी सर्वांना. नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा विसरू नका. स्वागत आहे. चला पटापटा पटा कमेंट करा सर्वांनी, लाईक करा विसरू नका. आधी कमेंट करा सर्वांनी जय बाळूमामाशी. तर जय बाळूमामाशी कमेंट करा सर्वांनी, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. स्वागत आहे चॅनलवरती सर्वांचं. कमेंट करा सर्वांनी, कुठून बघताय, तुमच्या गावचं नाव, जय बाळूमामाशी कमेंट करा सर्वांनी, लाईक करा.
हाय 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 सर्वांना. कुठून बोलताय तुम्ही? हाय, कुठून बोलताय तुम्ही? लाईक करा. जय बाळूमामा सर्वांना. जय बाळूमामा अशी कमेंट करा आणि कमेंट सर्वांनी करा. लाईक करा विसरू नका. ते स्क्रीनला डबल टच करा, लाईक होऊन जाते. स्क्रीनला डबल टच करा मित्रांनो, लाईक होऊन जाते. तर सर्वांना जय बाळूमामा. आणखी एकदा लाईव्ह वरती सहर्ष स्वागत आहे सर्वांचं. तर लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला कोड घालणार आहे, त्या कोडाचं तुम्हाला उत्तर येते का बघूया. चला. माड्यावर माड्या 32 माड्या, हाताले नाही मोबाईल वाड्या. तर ह्याचं काय उत्तर आहे कमेंट करून सांगा तुम्ही. तर तुम्हाला आता मी कोड एक सांगितलं आहे जय बाळूमामा. तर तुम्हाला मी आता कोड एक सांगितलं आहे, माड्यावर माड्या 32 माड्या, हाताला येणार बोंबल गाड्या. ह्याचं काय उत्तर येते कमेंट करून नक्की सांगा. कळलं तुम्हाला? कळलं नसलं तर कमेंट करा, आणखी एकदा सांगतो सर्वांना. लाईक करा विसरू नका. हाय हाय सर्वांना, हाय हाय हाय. लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. लाईव्ह वरती जय बाळूमामा. लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. लाईक करा विसरू नका. आता जे कोड सांगितलं आहे, जे कोणाला नाही कळलं त्याने कमेंट करून सांगू शकता आणि रिपीट सांगितलं जाईल कोड, त्याचं उत्तर तुम्हाला येते का बघू. हाय हाय सर्वांचं लाईव्ह वरती स्वागत आहे. लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे मनापासून. लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. जय बाळूमामा सर्वांना.
तर तुम्हाला एक कोड मी सांगणार आहे. जर तुम्हाला जर ऐकायचं असेल तर आधी कमेंटमध्ये एस टाईप करा, तर तुम्हाला ओके ओके टाईप करा. तुम्हाला कमेंटमध्ये लगेच कोड सांगतो, त्याचं उत्तर येते का बघू. तुम्हाला कमेंटमध्ये आधी एस टाईप करा किंवा ओके ओके टाईप करा कमेंटमध्ये, तुम्हाला कोड सांगितलं जाईल, त्याचं उत्तर तुम्हाला येते का बघूया आपण. Hi hello hi hi hi, live वरती स्वागत आहे सर्वांचं. हाय, डबल टच करा स्क्रीनला, लाईक होऊन जाते. लाईव्ह वरती स्वागत आहे तुमचं. जय बाळूमामा. तुम्हाला एक कोड सांगणार आहे आता, तुम्ही ओके असं टाईप हे करू शकता, तुम्ही मेसेज करू शकता, तुम्हाला कोड सांगितलं जाईल. हाय हॅलो हाय, कुठून आहात तुम्ही? हाय हाय हाय, लाईव्ह वरती स्वागत आहे तुमचं. जय बाळूमामा. तर तुम्हाला एक मी कोड सांगणार आहे आता. तर तुम्ही जर कमेंटमध्ये एस टाईप केलं किंवा ओके टाईप केलं तर तुम्हाला कोड लगेच सांगितलं जाईल. तर तुम्ही कमेंट करू शकता. काय म्हणते याला, म्हणे काय तर म्हणते ते ते सांगितलं जाईल तुम्हाला. तर लाईव्ह वरती स्वागत आहे तुमचं पहिल्यांदा. तर आपण लाईव्ह वरती आलेलो 7:45 वाजले आहेत. तर हाय हाय हाय, लाईव्ह वरती स्वागत आहे तुमचं. हाय.
हाय सर्वांना, लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. तर जय बाळूमामा सर्वांना. आधी लाईक करा चॅनलला. हाय हाय सर्वांना नमस्कार, जय बाळूमामा. चॅनलवरती स्वागत आहे तुमचं. हाय हॅलो, जय जय बाळूमामा.
ते
नमस्कार, लाईव्ह वरती स्वागत आहे तुमचं. कुठून बोलताय तुम्ही? कमेंट करून सांग कुठून बोलताय तुम्ही. हाय हॅलो, लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. तर मनापासून स्वागत आहे लाईव्ह वरती. तर कमेंट करायला विसरू नका.
तर वाजले त्या आता किती वाजले? 8 वाजले. तर एक काम एक महत्वाचं आहे. तर चला आज लवकर बंद करत आहोत. तर चला उद्याच्या नवीन लाईव्ह वरती भेटूया.